नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. ह्या बघा मित्रांनो, ह्या ज्या आपल्या शेळ्या आहेत तर ह्या खात आहेत रान तंबाखू. तर या गवताचं नाव असंच आहे रान तंबाखू. तर बघून घ्या, काही शेळ्या त्या तिथं चरत येतात, काही ह्या रान तंबाखू खात येतात. आणि टिक्कू फक्त उभेच आहे, बघून घ्या, गळा खाजवत आहे ती तिचा. ते तिकडे बघा मित्रांनो, तिकडे तांबडी शेळी, चिंगळी शेळी, फंडी शेळी आणि छोटाले मोठाले पिल्ले चरत आहेत. रासकल देखील तिकडेच चरत आहे आणि ह्या शेळ्या इकडे चरत येतात. बांडी, मोरणी, ढोनाडी, त्याच्यानंतर टिक्कू आणि बकरे, बारकी बांडी, सर्व काही शेळ्या इकडे चरत आहेत, बघून घ्या. आणि ती तिकडे आहे आपली दर्री आणि ते तिकडे मित्रांनो आमचं घर, ते तिकडे घर आहे आमचं या झाडाच्या लिंब लिंबाच्या झाडाच्या आडवं. आणि ते तिकडे बघा, हे बघा मित्रांनो, बकरा कसं करत आहे, भांडण करायचं म्हणत आहे. बघा बघा ते कसे भांडण करतायत. रगेल हे छोटे जे बकरा आहे ना, हे हे लय रगेल आहे मित्रांनो, याला खुंदळू खुंदळू मारतंय, याला लय मारतंय. आणि हेच आहे या खांडाचा डॉन. तर ते पहिल्यांदा एक होतं मोठं बोकड, तर ते विक-, विकलं आणि आता हे झालेलं आहे त्या आमच्या या खांडाचा डॉन. बघून घ्या मित्रांनो, मोरणी बघा, मोरणी मोरणे बघा की ते कसं भांडण करतायत मित्रांनो, लय भांडण भांडणं करतायत, बो बो करतायत ते. त्याच्यानंतर हे बघा आपली छोटी मोरणी, मोरणी मोरणा मोरणे मोरणे, ढोनी ढोने, बारकी डोनी बारकी ढोने. हे बघा मित्रांनो, ह्या, अ, थोड्या संघा संघा चिलेल्या आहेत. एक दोन दिवसानं, अ, माग म्हणजे ही अगोदर इलेली आहे आणि ती एक दोन दिवसाच्या नंतर विलेली आहे. म्हणजे हे पिल्लू जे आहे ना, तर हे अगोदरचं आहे आणि ते पिल्लू जे आहे ना ते थोड्या उशिराचं आहे, म्हणजे एक दोन दिवसाचा फरक आहे या पिल्ल्यामध्ये. तर सारखे दिसतात बघून घ्या मित्रांनो. फक्त ही जी बारकी मोरणी आहे तर तयार दिसती आणि ही बिन तयार दिसती, मात्र तितकी नाही. मित्रांनो मला तर काही टेन्शनच नाही राहिलं. हे बघा, माझ्या काही शेळ्या इकडे गवत खायला ता आणि काही शेळ्या इकडे गांजर गोटा सॉरी रान तंबाखू खायला ता. ह्या बघून घ्या, आणखीन रान तंबाखू खातच आहेत मित्रांनो. आणि ह्या इकडे गवत खात आहेत. रास्कल बघा, हे जे पिल्लू आहे याचं नाव रास्कल आहे आणि फारच आगाऊ पिल्लू आहे, हुशार देखील आहे. आणि ही बघा चिंगळी, चिंगळी चिंगळे बघून घ्या मित्रांनो, ही आहे आपली चिंगळूबाई. पळून गेली मित्रांनो. चला रास्कलकडे जातो मी, रास्कल पळून जाते का बघू. बघा रास्कल पळूनच जात आहे. हे बघा मित्रांनो, रास्कलला मी घेतलेला आहे माझ्या जवळ, बघून घ्या. हे आहे रास्कल आणि फार हुशार पिल्लू आहे, फार छान देखील पिल्लू आहे, बघून घ्या. बघा रास्कल, रास्कल तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. बघा मित्रांनो कसा आगाऊपणा करत आहे. अ, फारच हुशार, माझ्या लाडाचं, माझ्या लय लाडाचं पिल्लू आहे. याला लाडाने मी रट्टे देखील देत असतो, म्हणजे लाडाने मारत असतो, खरोखर नाही. बघून घ्या.
खूप लाडाचं आहे मित्रांनो हे रास्कल. आणि हे बघा मित्रांनो, हे आहे प्रभाकर, याचं नाव प्रभाकर आहे आणि याची आई आहे ही होंडी. ही त्याची प्रभाकरची आई आहे आणि ही प्रभाकर आहे. आणि ते तिथं आपले डुबाडुबी चरत येतं आणि त्यांचं नावच आहे मित्रांनो डुबाडुबी. अलीकडचा डुब्बा आहे, पलीकडची डुब्बी आहे. तर ही जी आहे की नाही ही डुब्बी आहे आणि हे जे आहे की नाही ते डुब्बा आहे. आणि ते बघा तिकडे बो बो करत आहेत मित्रांनो. बघा हे बघा ढोनाडी आणि मोरणी बघा मित्रांनो कशा करत आहेत. ढोनाडी खात आहे गवत, टिकू देखील गवतच खात आहे. टिकू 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 बघा मित्रांनो, अशी आहे आपली टिकू शेळी. आणि ढोनाडी शेळी बघा म्हणत आहे मला खायला दे, तर तिला देतो मी हे रान तंबाखू. बघा आता खाऊन टाकते मित्रांनो. रान तंबाखू खाल्लेला आहे मित्रांनो ढोनाडीनी. परत दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा मित्रांनो, रान तंबाखू खात आहे ढोनाडी आणि टिकू देखील रान तंबाखूच खात आहे. मोरणी देखील रान तंबाखूच खात आहे मित्रांनो. आणि त्या तिकडे गवत खात आहेत शेळ्या आणि नुसतं बोकड बोबो करत आहे, म्हणजेच ओरडत आहे. हे बघा मित्रांनो, बोकडाहून काय आपल्याला घेणं देणं नाहीये, ते बोबो तर करतच असते आणि सगळ्यात जास्त ओरडतंय तेच बकरं. ते जे आहे ना, जे का म्हणजे ते छोटं बकरं आहे ना ते जास्त बोंबलते आणि ते मोठं जे आहे ना तर ते बोंबलत नाही, काहीच नाही, शांत बकरं आहे ते. आणि हे जरा आगाव होतं. शेळ्या बघा घराकडे जायचं म्हणत येतात, ते निघालेलं आहे पिल्लू छोटी, म्हणजे छोटं पिल्लू आहे. तर प्रभाकर नाही, ते प्रभाकर त्याच्या मागचं आहे. हे बघा, नाही ही वंडी आहे, हे प्रभाकर आहे मित्रांनो आणि ते काळा आहे. सगळ्या शेळ्या घराकडे निघत आहेत मित्रांनो. तर त्यांना थोडंसं थोपवतो मी, म्हणजेच थोपवतो म्हणजे कलवतो. हर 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 त्यांना कलवलेलं आहे बघा. आणि आता त्या चरायला लागतात परत. ढोनाडी बघा कशी बघत आहे माझ्याकडे. ढोनाडी बघा मित्रांनो, ढोनाडी लगेच येत आहे माझ्याकडे. हर्रा हर्रा. असे मित्रांनो आपली ढोनाडी शेळी, सर्वात म्हातारी शेळी हीच आहे आमच्या खांडातली. आणि अर्ध्याला वरी खांड म्हणजे अर्धा खांड तर या शेळीचंच आहे मित्रांनो. मोरणी जी आहे ना, मोठी मोरणी ही चलेली, तर ही देखील याच याच शेळीची आहे. आणि मोरणीचे पिले ते दोन बोकड आहेत. त्याचनंतर आणखीन बरेच पिले आहेत या शेळीचे, थोडे विकले देखील आणि आहेत देखील. तर मित्रांनो हळूहळू जे माझ्या शेळ्या आहेत तर घराकडे ते निघत आहेत, तर त्यांचा टाईम झालेला आहे. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, शेळ्यांना घेऊन जातो घरी.